राजकारण असो किंवा काही असो, पण मराठीचा मुद्दा आता विशेष असा तापलाय. कारण आता युपीवाले सुद्धा जे काही बही आहेत, जे इथे राहायला आले, ते तर मजुरी करतायतच करतायत, पण तिथं थांबून जे असणारे खासदार वगैरे आहेत, बीजेपीचे खासदार, त्यांनी आता आपल्याला चक्क आपण त्यांची भाकरी खातोय असं सुद्धा वक्तव्य वापरलंय. म्हणजे वातावरण किती तापलंय बघा. आणि राजकारण याच्यावरती नेमकं कोण करतंय आणि याच्या पोळ्या नेमकं कोण भाजाले, आणि खरंच मराठीला आता अस्मिता तरी राहिलेली आहे का आणि मराठीला स्वाभिमान तरी राहिलेला आहे का, हा प्रश्न आता उपस्थित राहतोय. कारण 1 करोड जनता त्यांची इथं आहे आणि त्याच जीवावर हे सगळे बोलतायत. मग नेमकं राजकारण करतंय कोण? आता एक पार्टीवाले म्हणतायत की जे काही भावंड एकत्र आले ते राजकारणासाठी एकत्र आले, येणाऱ्या महानगरपालिकेसाठी एकत्र आले, मराठीसाठी एकत्र आले नाही. मग तुम्ही जर ते एकत्र मराठीसाठी आले असतील, मग तुम्ही हिंदी सक्तीचा मुद्दा कशासाठी काढला होता? मग ते 1 कोटी जे मतदान होतं त्यांना खुश करण्यासाठी तर नाही काढला ना, असा प्रश्न सुद्धा मनाला पडतोय. सगळं वातावरण शांत असताना कुठला तरी एखादा मुद्दा काढायचा म्हणून हा मुद्दा काढलाय का? कारण युपीच्याच माणसाने एक आरसा मराठी माणसाला दाखवला होता, तो म्हणजे 1 कोटी बहिये हे महाराष्ट्रामध्ये आहे असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांची आता दादागिरी वाढलेली आपल्याला दिसून येते. कारण मजुरीची भाषा काय असते ती त्या स्टेटमेंट मधून दिसते. कारण त्यानं त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की बाबा 1 कोटी आपण आहोत आणि आपला महापौर सुद्धा होऊ शकतो आणि मराठी माणसांची मतं ही 5 पक्षामध्ये विखुरलेली आहेत आणि ते त्यांना नक्की माहिती आहे की मराठी माणसं ही एकत्र येत नाहीत, 5 पक्षात विखुरले आहेत आणि त्याचा आपण फायदा घेऊ शकतोय. त्यामुळं व्यापाऱ्यांनी सुद्धा तिथल्या जे काही बंद होता तो बंद सुद्धा जाहीर केला होता, तो आपण पाहिला. म्हणजे इथं येऊन इथल्या माणसांच्या जीवावरती आपण बिझनेस करतोय, जिथं येतोय तिथे व्यवसाय करतोय आणि तिथं आपण बंद सुद्धा पुकारतोय. आता हे झाले सगळ्या राजकीय आत्ताच्या घडामोडी. याच्यावरती जर विशेष लक्ष द्यायचं म्हटलं तर बघा, प्रत्येक राज्याला त्याची त्याची एक भाषा आहे आणि त्या भाषेचं विशेष आहे आणि ते जोपासण्याचा अधिकार संविधानाने दिलाय आणि तोच जर मराठी माणूस जोपासत असेल तर त्यात वाईट काय आहे? किंवा एखादा परप्रांतीय इथं काही एक आलाय का? तर नाही, 1 कोटी परप्रांतीय इथं आहेत आणि मराठीचा टक्का हा मुंबईमध्ये फक्त 35% आहे. मग त्यांना 1 कोटींना का मराठी माणसं मारत नाहीत? असे सिलेक्टिव्ह 2 ते 4 केसेसच का घडतायत? जर मराठींना सर्वांनाच जर विरोध करायचा असता तर 1 कोटी 1 कोटींना मारायला पाहिजे होतं, पण तसं घडताना दिसत नाही. म्हणजे टाळी एका हातानं वाजत नाही हे सुद्धा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. मी शिकत नाही, मी शिकणारच नाही, मी काही करा, मला मारलं तरी चालेल, मी मराठी बोलणार नाही, हे जर महाराष्ट्रात येऊन 1 नव्हे, 2 नव्हे, 3 नव्हे, 4-4 वेळा जर अशी स्टेटमेंट असेल तर पुढच्या माणसाची तळपायाची आग ही मस्तकात का नाही जाणार, हा सुद्धा प्रश्न आहे. कारण हा nishikant dubey जो आहे त्याने आता काल स्टेटमेंट दिलं की तुम्ही टाटा बिर्ला अंबानीची भाकरी खात आहे, तेच टॅक्स भरतात, मराठी लोक कुठला टॅक्स भरतात? अरे बाबा, जर अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला हे टॅक्स भरतच असतील, पण ते कमवतायत कुणाच्या जीवावर? त्यांचे बिझनेस कुठे आहेत आणि त्यांची खरेदी कोण करतंय? मराठी माणूसच खरेदी करतोय किंवा महाराष्ट्रात किंबहुना त्यांचे बिझनेस आहेत. आणि हे झाले बिझनेस बाबतीत. मग त्यांना प्रॉब्लेम नाही, टाटाला, बिर्लाला, अंबानीला, त्यांना कोणाला प्रॉब्लेम नाही मराठीबद्दल.
तर तुम्हाला का प्रॉब्लेम आहे? तेही युपीत बसून त्या nishikant dubeyला काय प्रॉब्लेम असेल? आणि जर तुम्हाला इतकीच तळतळ वाटते की बाबा आपल्या माणसांना इतका त्रास होतोय वगैरे, तर ती माणसं तुमच्या राज्यातून आमच्या राज्यात येतायतच का? असं जे काय स्ट्रक्चर आहे किंवा असे जे डेव्हलपमेंट आहे ती तुमच्या इथं का होत नाही? मग इथं येऊन त्यांनी मजुरी का करायची? जर मराठी माणसाला हिंदीचा त्रास असता आणि मराठी माणसाला वाटलंच असतं हिंदी झालीच नाही पाहिजे आणि आम्ही हिंदी बोलणारच नाही, असं नाही. मुळात हिंदीचा विरोध हा मराठी माणूस करतच नाही. विरोध आहे तो म्हणजे मराठी न बोललेला आणि त्यांच्या मुजुरेपणाला. कारण मी बोलणार नाही, तुम्ही काही केलं तरी मी बोलणार नाही, हे वाक्य ज्या वेळा येतं त्यावेळेला तो मुजोरपणा येतो. मी प्रयत्न करेन म्हटलं तर कोण कोणाला मारतंय, सगळे सामोपचारण राहतात. आजपर्यंत सगळी माणसं 1 कोटीपर्यंत इथं हिंदी माणसं राहिलीत, परप्रांतीय राहिलीत, तर आतापर्यंत भांडणं नव्हती. मग आत्ताच का भांडणं लागली? तर हिंदी सक्ती जी काही करणार होतो सरकार, त्यामुळं हा मुद्दा तिथून पेटला गेला की तुम्हाला पहिलीपासून हिंदी सक्ती करायची होती. तो मुद्दा फक्त तुम्ही यासाठी आणला होता. तिथूनच राजकारणाची ती ठिणगी आणि मराठी वादाची ठिणगी ही नेमकी पडली, ही आपण पाहिलेली. त्यानंतर काय बोलले तर म्हणतायत की आमच्या पैशावर तुम्ही जगत आहात. अरे तुम्ही आला महाराष्ट्रात, खाताय महाराष्ट्राचं, व्यवसाय करताय महाराष्ट्रात, ग्राहक मराठी, आणि तुम्ही म्हणताय आम्ही तुमच्या जीवावरती जगतोय. तुम्ही आजही जरी गेला तरी मराठी माणूस हा कोणाच्या जीवावरती जगलेला नाही. मराठी माणूस हा सक्षम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं जगणारा मराठी माणूस स्वाभिमानी मराठी माणूस आहे. इथं आलंय, सामोपचारानं घेतलं पाहिजे, मिळून मिसळून राहिलं पाहिजे, ही भावना न करता जर ही मजुरीपणाची भाषा अशी वापरत असेल तर याला कोणत्या पद्धतीने उत्तर द्यायचं, ते उत्तर आता मराठी माणूस त्यामुळे देत आहे. खरं तर मराठी आणि हिंदी हा वाद लागला नसता, पण अशी जी स्टेटमेंट त्यांच्याकडून येत आहेत त्यामुळे हा वाद वाढलाय. आणि याच्यावरती हा बीजेपीचा आमदार असून सुद्धा याच्यावरती बीजेपी कोणतंही स्टेटमेंट देत नाही. म्हणजे खरंच राजकारण त्यांना हिंदींची जी काही 1 कोटी मतं आहेत ती मतं पाहिजे असतील, मग तुमचं सुद्धा राजकारण हे खरंच मतासाठी आहे हे इथं मात्र सिद्ध होतोय. हिंमत असेल तर महाराष्ट्राच्या बाहेर या, युपी, बिहार, तामिळनाडूमध्ये या, तिथं तुम्हाला आपटून आपटून मारू. देशावरती ज्या वेळेला संकट येईल तर महाराष्ट्र महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून बाहेर जाऊन देशाच्या रक्षणासाठी लढलेला आहे आणि उभा ठाकलेला आहे. असा हा महाराष्ट्र आहे. आणि हा माणूस म्हणतोय की बाहेर या, आम्ही तुम्हाला आपटून आपटून मारू. आणि जर तुम्हाला वाटतंय की मराठी माणसानं बाहेर यावं, मराठी माणसानं का बाहेर यावं? मराठी माणसांचा व्यवसाय इथं आहे, मराठी माणूस राहतोय इथं, मराठी माणूस या मातीला आई मानतो, इथं राहतोय, इथं करतोय, इथं त्याचं पोट भरतंय. आम्हाला बाहेर यायची गरज नाही, आमचं इथं पोट भरतंय, आमची इथे शेती आहे, आमचं सगळं इथं आहे, तर आम्ही का बाहेर येऊ? अरे तुमची माणसं तुमचा प्रांत सोडून इथं येत आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही सोय करा. तुम्ही एक खासदार आहात तर तिथं तशी डेव्हलपमेंट करा आणि तुमची माणसं तुमच्या तिथं थांबवा. ते नाही जमणार, त्याच्यावरती राजकारण करणं मात्र जमणार. हे मात्र तुम्हाला नक्की जमतंय की तिथं आल्यानंतर इथं आल्यानंतर आपटून मारू, तिथं आल्यानंतर आपटून मारू. मग हा प्रश्न कशासाठी? हे आपटापटी कशासाठी? हे मारामारी कशासाठी? आणि ही खरंच खुली धमकी संपूर्ण महाराष्ट्राला नाही का? आणि ही जी धमकी ओपन धमकी अशी देत आहेत, ह्या धमकीवरती सरकार किंवा कोण सरकारातलं कोण का बोलत नाही? आणि यावरती बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे आम्ही पाईक आहोत असं म्हणून जे स्वतःला मिरवणारी माणसं आहेत ती माणसं यावरती सुद्धा गप का बसतायत? मग खरंच मराठीची अस्मिता ही आता कोणासाठी आणि कशासाठी आणि का बरं उरले का उरलीच नाही कोणाच्यात, का मराठींना स्वाभिमान सुद्धा राहिलेला नाही? हा प्रश्नचिन्ह एक खूप मोठं प्रश्नचिन्ह आता आपल्या पुढे पडलेलं आहे. भाषा संपली तर आपला इतिहास संपेल, आपली अस्मिता संपेल आणि आपलं सर्व काही संपेल. आणि त्याचाच खटाटोप हा संपूर्ण पद्धतशीरपणे चालू आहे. हिंदीवरती सक्तीसाठी कोण बोललं आणि त्याच्यावरती नंतर पाठीमागे घेतलं, त्याच्यानंतर आणि नंतर सक्तीसाठी नाही पण अनिवार्य आहे, दुसऱ्या तिसऱ्या भाषेमध्ये आहे, असं तसं अशी काही जे काही शाब्दिक चकमकी चालू केल्या त्या कोणी केल्या आणि याच्यावरती स्टेटमेंट उघड उघड महापौर पदापर्यंत उघड उघड आम्ही तुम्हाला धरून आपटू वगैरे अशी भाषा कोण करते हे संपूर्ण जनतेला माहिती आहे. त्यामुळे मराठी अस्मितेसाठी एकत्र येणं हे मराठीसाठी काळाची गरज आहे आणि याची सुरुवात दुसऱ्या प्रांतांना किंवा हिंदींना वगैरे नाव न ठेवण्यापेक्षा आपल्या घरातून सुरुवात केली पाहिजे. याचं सर्वात उत्तम उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर आपण पहिल्यांदा पुढचा जरी हिंदीत बोलला तरी आपण मराठीत बोललं पाहिजे. कोणत्याही ऑफिसमध्ये जावा, कोणत्याही कार्यालयात जावा किंवा कुठेही जावा, आपण मराठीत बोललं पाहिजे. ज्या वेळेला त्यांना पुढचा माणूस मराठीत बोलतोय आणि आपल्याला ती येत नाही त्यामुळे आपला धंदा बंद पडतोय हे ज्या वेळेला त्यांना वाटेल त्यावेळेला ते आपोआप मराठी शिकतील. आणि अशी सक्ती करणं हे गरजेचं आहे. आपण स्वतःहून मराठी बोलायला सुरुवात केली पाहिजे. मराठी चळवळ आपण राबवली पाहिजे. बाकीच्यांना राजकारण जे करते त्यांना राजकारण करू द्या, पण मराठी वाचवण्यासाठी आता सर्वांनी आपल्यासारख्या माणसांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि ते आपल्या घरातून सुरुवात करणं गरजेचं आहे. ती सुरुवात आपण सर्वांनी करूया. बाकी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरती काय वाटते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.